नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर हे shengdana ladoo खूप सोपी रेसिपी आहे, अगदी पाच ते दहा मिनिटात होणारी आणि उपवासासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक कप एवढं कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही कपच्या ऐवजी इथे वाटीचा वापर केला तरीही चालेल. तर इथे पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच्या साला काढून थंड करून घ्यायचे आहेत पूर्ण. तर इथे शेंगदाण्याच्या साला काढून थंड करून घेतलेले आहेत. इथे मिक्सरच्या भांड्यात हे शेंगदाणे घालायचे. त्यानंतर अर्धा कप एवढा गूळ घालायचा. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्तही करू शकता. तर इथे एक चमचा एवढ्या वेलची पावडर घातली आणि इथे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर हे एका ताटात काढलं. त्यात एक चमचा एवढं तूप घातलं. तुपाने लाडूला छान चकाकी दिसून येते. हे सारण हातानेच मिक्स करून घ्यायचं आणि याचे लाडू वळून घ्यायचे. तर तुम्हाला ज्या आकाराचे लाडू हवे आहेत, छोटे किंवा मोठे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर हे लाडू उपवासाला किंवा पिकनिकला आणि हेल्दी स्नॅक्स म्हणूनही खूप छान आहेत. नक्की ट्राय करून बघा. आणि यात खास टीप म्हणजे लाडू वळताना एका बाजूला तूप लावलं तर लाडू फाटत नाही. तर इथे लाडू तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा, कसे वाटले ते कमेंटमध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर Like, Share, Subscribe करायला विसरू नका. भेटू अशा छान छान नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.